माझे नाव सोमनाथ बाबुराव दिघे, मी ओझे गावचा रहिवासी आहे. तर आज 2024च्या विधानसभेच्या प्रचारादरम्यान एक धावती भेट आपल्या राज्याचे विधानसभेचे उपसभापती माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी ओझे गावात दिली. तर झिरवाळ साहेबांबद्दल जर सांगायचं म्हणलं तर सगळ्यात महत्त्वाचं कामे तर आहेच, जे आताच भाऊंनी सांगितलं का बा काही कामे राहिले, काही कॉन्ट्रॅक्टदारांच्या चुक्या असतात, सगळ्याच काही साहेबांच्या चुक्या होतात असा काही विषय नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी पाठपुरावा पण केला, मान्य आहे, पण पाठपुरावा केल्यानंतर जस्ट काय निवडणुकीची धामधूम आणि आचारसंहिता, त्याच्यामुळं काही गोष्टी नाही करता आल्या. त्यामुळे ज्या काही कामं राहिले ते भविष्यात पूर्ण होतील. त्यांनी आज काही कुठल्याही गावाला त्यांनी आश्वासन दिले नाही आहे, पण जे कामं आहे प्रलंबित ते पण करतील. पण सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा एक मुद्दा असा गावकऱ्यांच्या लक्षात आला आणि वैयक्तिक आमच्या पण लक्षात आला का असा वजनदार नेता जर आपल्याला विधानसभेमध्ये पाहिजे असेल आपल्या तालुक्याचा, तर आपल्याला त्या माणसाला निवडून द्यावंच लागेल. कारण की जो माणूस फडणवीस, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शेजारी बसून आणि ज्या पद्धतीने एकदम आपल्या जसं काय आपण गावातच एखाद्या कट्ट्यावर बोलतोय अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा तामझाम किंवा कुठल्याही प्रकारचा असं स्टायलिश वक्तव्य न करता एकदम साध्या पद्धतीनं आणि निर्भीडपणे कोणालाही भेटणारा असा हा दिंडोरी तालुक्याचाही आमचे आमदार साहेब आहेत आणि पुढे राहतील. आज आमच्या गावाच्या वतीने त्यांना एक पाटी भेट केली आहे आम्ही, आदिवासी विकास मंत्री. निश्चित भविष्यात ती पाटी आपल्याला त्यांच्या गाडीवर, घरावर आणि मुंबईतील घरावर दिसेल.
योगदान काय आहे?
या भागात नरहरी झिरवाळांनी पुष्कळशी कामं केलेले आहेत. आमच्या गावाला खंडेराव मंदिर दिलेले, रस्त्यांचे केलेले, वैयक्तिक आमच्या रस्त्याचं काम मागच्या वर्षी त्यांच्याच याच्यात झालेलं आहे, तो काही विषय नाही. आम्ही त्यांना बऱ्याच वेळेस भेटलो होतो आमच्या रस्त्याच्या बाबतीत. पाणी वापर संस्थेत भरपूर योगदान दिलेलं आहे त्यांनी. जे वाघाडचं पाणी मिळत होतं ते बंद करून करंजमधून आम्हाला तो हक्काचं पाणी वळून दिलं.
म्हणजे तुम्ही नामदार झिरवाळांच्या कामावरती समाधानी आहात?
हा, समाधानी आहे ना, काही अडचण नाही. आता त्यांनाच करणार आहे, त्याचा काही विषयच नाही.
यावर्षी मतदान पण त्यांनाच होईल.